साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105वी जयंतीनिमित्त अनेक राजकीय नेते, सामाजिक संघटना व साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे सामाजिक संस्थेतर्फे दीक्षाभूमी चौक येथील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून जयंती साजरी करण्यात आली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वप्रथम अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केले. जगातील अनेक देशांमध्ये अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य वाचल्या व छापल्या जाते. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये आपल्या गीताच्या माध्यमातून एका आगीचे काम आपल्या गीतांच्या माध्यमातून केले. वंचित व कामगारांचा आवाज समाजापर्यंत पोहोचवण्याचे काम अण्णाभाऊ साठे यांनी केले. वंचितच्या विकासाकरिता जो मार्ग त्यांनी दिला त्यावर चालण्याचा संकल्प हे सरकार करेल असं मत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले. यावेळी काँग्रेसचे आमदार अभिजित वंजारी व प्रवीण दटके, आमदार कृष्णा खोपडे, भाजपा शहर अध्यक्ष दयाशंकर तिवारी, काँग्रेस नेते गिरीश पांडव, प्रफुल्ल गुडधे पाटील यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून अभिवादन केले.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे एक असं नाव आहे की ज्यांनी आपल्या लेखणीनं अनेकांच्या रक्तामध्ये स्फुल्लिंग जागृत केलं. जगातल्या अनेक देशांमध्ये ज्यांचं साहित्य वाचलं जातं, प्रकाशित केलं जातं, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये ज्यांनी आपल्या गीतांनी या चळवळीला एका आगीचं स्वरूप करून दिलं आणि खऱ्या अर्थानं वंचितांचा आवाज हा समाजामध्ये पोचवण्याचं काम हे लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंनी केलं. पृथ्वी शेषनागाच्या डोक्यावर नाही तर ती कामगाराच्या तळहातावर आहे, अशा प्रकारचा संदेश देणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे होते. आणि म्हणून आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करण्याकरता मी या ठिकाणी आलो आहे. आणि निश्चितपणे वंचितांच्या विकासाचा जो मार्ग त्यांनी दाखवलेला आहे त्यावर चालण्याचा प्रयत्न आम्ही करू, अशा प्रकारचा संकल्प देखील आज पुन्हा एकदा आम्ही करतो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंतीनिमित्त आम्ही सर्व इकडे एकत्र आलेलो आहोत. महाराष्ट्रात समाजसुधारकांच्या एक आंदोलनच उभा होता. स्वतंत्रताच्या आंदोलनात ज्या लोकांच्या नेतृत्वात सामाजिक चळवळीसुद्धा स्वतंत्रतासोबत झाली, फक्त देश स्वतंत्र राहिला पाहिजे असा विषय नाही, समाजातला लागलेले जेवढे कलंक आहेत ते सुद्धा धुतले गेले पाहिजे. असे आंदोलन ज्यांना आपला शाहिरीच्या माध्यमातून, आपल्या कवितांच्या माध्यमातून उभा केला, असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मी श्रद्धासुमन समर्पित करतो आणि यांच्याकडनं प्रेरणा घेऊन महाराष्ट्राची चळवळ आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस करत आहे, त्यांनाही शुभेच्छा देतो आणि नागरिकांना सुद्धा निवेदन करतो की त्यांचे साहित्य वाचून त्याप्रमाणे वागणूक करून भारताला उच्चांकमध्ये पोहोचवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा.
त्याने एका मोठ्या माणसाची जयंती आहे, ज्यांनी तो समाज जाऊ द्या, पण त्या समाजाव्यतिरिक्त सगळ्या दीन दलित शोषित पीडित आणि ज्या समाजाला गरज होती त्या समाजाचे विषय त्यांनी मांडले. त्यांनी महाराष्ट्राचं नाव मोठं केलं, त्यांनी या देशाचं नाव मोठं केलं. मी माझं पुण्यस्मरण त्यांच्या पायाशी अर्पण करतो आणि एकदा सगळ्यांना अण्णाभाऊ साठे जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
मार्क्सवादी थे, अम्बेडकरवादी थे, इसलिए आज के इस माहौल में, आज के इस परिस्थिति में अन्ना भाऊ साठे जितने प्रासंगिक है उतने शायद इसके पहले हम इसका अंदाज़ा भी नहीं लगा सकते थे। इसके लिए एक कम्युनिस्ट होने के नाते, कम्युनिस्ट पार्टी होने के नाते हमें इस बात का बड़ा गर्व है कि इस देश ने एक ऐसा कवि दिया है दुनिया को और मेहनत कश को, जिसको हम अन्ना भाऊ साठे के नाम से जानते हैं। अन्ना भाऊ साठे को लाल सलाम, जय भीम।
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेजीची 105वी जयंती संपूर्ण भारतवर्ष, पूर्ण महाराष्ट्र आणि नागपुरामध्ये फार मोठ्या उत्साहाने आपण या ठिकाणी मनवतो. आत्ताच आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब येऊन गेले आणि अण्णाभाऊ साठेंनी जे त्या काळामध्ये समाजाची एकता, देशाची एकता आणि राज्याची एकता, अखंडता राहावी त्या दृष्टिकोनातून त्यांनी जे प्रयत्न केले आणि म्हणूनच आज समाज फार मोठ्या प्रमाणात भारतामध्ये अग्रणीय भूमिका अगर कोणाची असेल तर आज अण्णाभाऊ साठे यांच्यामार्फत समाजाची आहे. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने, आज 105वी जयंतीच्या निमित्ताने मी आमच्या वतीने, आमच्या सगळ्या सहकार्याच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
समाजातर्फे की नाही अण्णाभाऊ साठे यांचा स्मारक व्हायला पाहिजे अशी मागणी होत आहे अनेक वर्षांनी.
आणि या संदर्भात बहुतेक माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बी याच्यावर भाष्य केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ती मागणी कंप्लीट होईल.
अरे हो ना, घेना.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा.
आपल्या लेखणीतून संपूर्ण महाराष्ट्राला जागं करणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि ते कम्युनिस्ट पक्षाचे संस्थापक सदस्य होते. त्यांनी आपल्या वाणीतून जनजागृती करण्याचं काम साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंनी केलं. त्यांच्या स्मृतीस मी अभिवादन करतो आणि सर्व नागरिकांना त्यांच्या जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. नाही, समाजाची ती मागणी निश्चितपणानं आहे, ती पूर्ण झाली पाहिजे. मात्र समाज बांधवांची उन्नती होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाची आजची स्थिती सरकारनं काय करून ठेवलेली आहे? तिथे कर्ज वाटप समाजाच्या तरुणांना, बेरोजगार तरुणांच्या उत्थानासाठी जे महामंडळ स्थापन करण्यात आलं काँग्रेसच्या काळामध्ये, त्या महामंडळामध्ये आज निधी उपलब्ध नाही, तरुणांना कर्ज उपलब्ध केलं जात नाही, व्यवसायासाठी नाही, त्यामुळे ते सुद्धा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे.
बघा, आज 1 ऑगस्टला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि दरवर्षीप्रमाणे या दीक्षाभूमी चौकात मोठ्या उत्साहाने, मोठ्या जल्लोषाने सर्वच नागपुरातील जनता इथे उपस्थित झालेली आहे आणि या शुभेच्छा देण्याकरता सर्व एकत्रित इथे जमलेले आहे. मी सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अण्णाभाऊ साठे यांची आज 105वी जयंतीचा उत्सव नेहमीप्रमाणे दीक्षाभूमी चौक अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ आम्ही कोणती संस्था आहे ते आपली?
अण्णाभाऊ साठे सामाजिक संस्था.
अण्णाभाऊ साठे सामाजिक संस्था यांचे अध्यक्ष जे आहेत पवनजी मोरे यांच्या अध्यक्षतेखाली इथं फार मोठा कार्यक्रम इथं आम्ही आयोजित केलेला आहे. आणि यावर्षी मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी मात्र मोठ्या उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात सगळ्या समाजाने, सगळ्या नागपूरकरांनी मोठा प्रतिसाद देऊन इथे उपस्थित झालेत आणि अण्णाभाऊ साठे यांचा संदेश, त्यांचा विचारांचा संदेश जनतेपर्यंत पोहोचण्याचं कार्य या चौकातून होत आहे. याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. अण्णाभाऊ साठे यांनी कोणत्याही एका समूहाचं, एका जातीचं, एका समाजाचं साहित्य लिहिलेलं नसून अखिल भारतीय मानवतेच्या बाबतीत जे काही पिसले गेले, रंजल्या गेलेत, शोषित होते अशा लोकांचं साहित्य त्यांनी निर्माण केल्यामुळे ते जागतिक कीर्तीचे साहित्यिक झालेले आहेत. त्यांच्यामुळे त्यांचं जगभर नाव झालेलं आहे. त्याच्यामुळे त्यांची फार उंच हिमालय एवढी उत्तुंग प्रतिभा निर्माण झालेली आहे. कसं आहे, सरकार शासन बदलून राहिलेलं आहे. शासन आज बदलते उद्या होते, आजचा निर्णय उद्या घेत नाही, त्याच्यामुळे हा विलंब होत आहे. खरं तर अण्णाभाऊ साठे यांना या भारत सरकारने काय म्हणतात त्याला भारतरत्न ही पदवी द्यायला पाहिजे. या लायकीचे अण्णाभाऊ साठे आहेत, त्यालासुद्धा विलंब होत आहेत. आणि मुंबईचं जे स्मारक आहे मोठं ते होण्याच्या मार्गावर आहे, त्यांच्या फंडसुद्धा मिळालेला आहे त्यांचा.
अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या वर्षी पण मोठ्या उत्साहाने इथे जयंती मनवतो. जयंतीचं कारण हे होतं, हे हरीश मोरे, माजी आमदार हरीश मोरे साहेबांनी सुरुवात केली आणि जे सुरुवात केली ते आजपर्यंत आम्ही सर्व लोकांनी टिकवून आणलेलं आहे. यांचा उद्देश एकच होता मोरे साहेबांचा की पूर्ण समाज ह्या पुतळ्याजवळ, दीक्षाभूमीच्या जवळ सगळे गोळा व्हावे. आणि आज असं वाटते की खरोखरच हा दिवस जवळ आलेला आहे. आम्ही सगळे नागपूरकरांनी आणि बाहेरून पण बरेचसे लोक इथे गोळा होतात, जागोजागून रॅल्या येतात आणि जो स्वप्न आम्ही सगळ्या युवकांनी पाहिलं होतं मोरे साहेबांच्या माध्यमातून, ते आज स्वप्न पूर्ण झालेलं आहे असं आम्हाला वाटतं आहे.
तर नागपंचमीला अनुसरून त्यांचं कोटेशन आहे की पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून श्रमिकांच्या हातावर आहे. म्हणजे यावरून असं लक्षात येते की त्यांनी जी काही चालीरीती आहे, जुन्या ज्या काही अंधश्रद्धा आहे, त्या अंधश्रद्धेवर अण्णाभाऊंनी आघात केला असं म्हणायला हरकत नाही. दुसरं कोटेशन असं आहे त्यांचं, जग बदल घालून घाव मस्त सांगून गेले भीमराव. सरळ आणि साध्या शब्दात त्यांनी सांगितलं की मातंग समाजाच्या लोकांना जर खरोखर आपला विकास करून घ्यायचा असेल तर त्यांनी बाबासाहेबांच्या विचारसरणीला समर्पित झालं पाहिजे, स्वीकारली पाहिजे. आणि साहेब, मी छाती ठोकून सांगतो, मी अभिमानाने सांगतो, स्वाभिमानाने सांगतो, मातंग समाजाच्या घरचे जे सण आहेत ते सण कधी येतात आणि कधी जातात. आता मातंग समाजामध्ये एवढं परिवर्तन आलेलं आहे. मातंग समाजाचे 4-5 सण आहेत. एक बाबासाहेबांची जयंती, बाबासाहेबांची जयंती आणि त्यांचा महानिर्वाण दिवस, तसंच अण्णाभाऊंची जयंती आणि त्यांचा महानिर्वाण दिवस. हे एवढ्या सरळ आणि साध्या शब्दामध्ये त्याच्यात परिवर्तन झालेलं आहे, विचारसरणीमध्ये आहे. इथे तुम्ही जे बघताय, असं जरुरी नाही की आम्ही सगळ्यांपर्यंत आमच्या पत्रिका पोचल्या असतील, तर ते मनापासून मानणारे ह्या सगळा जो समुदाय दिसतो आहे, अण्णाभाऊंना मनापासून मानणारे लोक आहेत.